मॅट्रिक्समध्ये मल्टिप्लिकेशन कसं करायचंय, गुणाकार कसा करायचा आहे त्याचा सारणीचा, हे आपण आता पाहू. तुम्हाला गणित दिलेलं असेल, if A is equal to A सारणी, ए सारणी, ए मॅट्रिक्स काय, रो मध्ये 2 1 3 0 5 1, हा पहिली सारणी आहे. त्यानंतर बी मॅट्रिक्स, बी मॅट्रिक्स काय, रो मध्ये 4 0, दुसऱ्या रो मध्ये 3 8. Find A B, A B find म्हणजे ए आणि बी चा गुणाकार करा. तर कसं करायचं, स्टार्टिंगला पहिल्यांदा आपल्याला ए मॅट्रिक्स आणि बी मॅट्रिक्स मांडून घ्यायचं व्यवस्थित. बघा ए मॅट्रिक्स 2 1 3 0 5 1. पहिल्यांदा R into C, R into C म्हणजे रो आणि सी किती आहेत ते लिहून घ्यायचे खाली. रो किती आहे, 1 2 3, म्हणून 3 इंटू कॉलम किती आहे, 1 2, म्हणून 2. आर म्हणजे रो, सी म्हणजे कॉलम. ओके, त्यानंतर बी मॅट्रिक्स, बी मॅट्रिक्स मध्ये पण सेम तसंच 4 0 3 8, रो किती आहे 1 आणि 2, म्हणून 2. त्यानंतर कॉलम किती आहे 1 आणि 2, म्हणून 2, 2 बाय 2, R into C. Okay, यानंतर ह्या मॅट्रिक्सचं, या सारणीचा गुणाकार होतो का नाही हे एकदा लक्षात घ्यायचा. आपला नियम असा आहे गुणाकाराचा, सी बरोबर आर असलं पाहिजे. पहिल्या मॅट्रिक्सचा कॉलम, पहिल्या मॅट्रिक्सचा स्तंभ आणि दुसऱ्या मॅट्रिक्सच्या ओळी किंवा त्याला आपण रो म्हणतो ते सारख्या असतील, सेम असतील, त्यांची संख्या सारखी असेल तर गुणाकार होतो. पहिल्या मॅट्रिक्सचा कॉलम किती आहे, 2 आहे. दुसऱ्या मॅट्रिक्सचा रो किती आहे, 2 आहे. पण दोन्ही पण काय आहेत, सेम आहे, 2 बरोबर 2, म्हणजे या ठिकाणी गुणाकार होतो. जर समजा या ठिकाणी एखादा मॅट्रिक्सचा समजा कॉलम आणि रो वेगळा असेल तर गुणाकार होणार नाही. समजा असा असला असतं 3 is equal to 2 तर गुणाकार नाही म्हणून सांगून द्यायचं, गुणाकार होत नाही म्हणून सांगून द्यायचं. ओके, त्यानंतर काय करायचंय, त्यानंतर आपल्याला बघायचंय की आपलं उत्तर काय येणार आहे पुढे भविष्यामध्ये. हे गणित केल्यानंतर त्याचा मॅट्रिक्सचं उत्तर काय येणार आहे, तर त्याचा नियम काय असा था, त्याचा नियम असा आहे की आर इंटू सी आला पाहिजे. आर इंटू सी आला पाहिजे म्हणजे काय, पहिल्या मॅट्रिक्सचा रो किती आहे 3 गुणिले दुसऱ्या मॅट्रिक्सचा कॉलम किती आहे 2, म्हणजे येणारं उत्तर कसं असणार आहे आन्सर आपला 3 बाय 2. येणारा मॅट्रिक्स कसा असेल 3 बाय 2 असेल. ओके, मग आता प्रत्यक्ष इथं गुणाकार होतो बघितला आपण, C is equal to R आहे, 2 बरोबर 2 आहेत, म्हणजे या ठिकाणी गुणाकार होतो. आता डायरेक्ट गुणाकार करून घ्यायचा आहे. कसा करायचा आहे गुणाकार, तर ओळीचा स्तंभासोबत रोचा कॉलम सोबत गुणाकार करायचा आहे. बघा पहिली ओळ, पहिला रो आहे त्याचा या कॉलम सोबत गुणाकार करायचा आहे. 2 अधिक 2 गुणिले 4, 2 गुणिले 4, परत 2 गुणिले 3 करायचं नाहीये, पुढची संख्या रो मधली घ्यायची. 1, 1 गुणिले 3, 1 गुणिले 3, दोघांमध्ये काय करायचंय? बेरजेचा चिन्ह द्यायचंय. पहिल्या रो मधली पहिली संख्या संपली की बेरीज, परत दुसऱ्या संख्येने त्याच्या खालच्या संख्येला गुणाकार करायचा असेल की बेरीज. आलं का लक्षात? त्यानंतर नेक्स्ट परत ह्याच रोने दुसऱ्या कॉलमला गुणून घ्यायचं. 2 गुणिले 0, 2 गुणिले 0, परत बेरीज. त्यानंतर 1 गुणिले 8, 1 गुणिले 8. आलं का लक्षात? अशा प्रकारे पहिल्या रोने काय केलं, पहिल्या कॉलमला नंतर दुसऱ्या कॉलमला आपण काय केलं, गुणाकार करून घेतला. पण जेव्हा पहिला कॉलम संपला की त्याच्यामध्ये हा गॅप ठेवून द्यायचा, त्या ठिकाणी चिन्ह कोणतंच द्यायचं नाही, कारण की पहिला कॉलम संपला, आता दुसऱ्या कॉलमला आपला दुसरा कॉलम तयार करावा लागेल, त्याच्यामुळे हा गॅप ठेवून दिला आपण. त्यानंतर काय करायचंय, दुसरी ओळ घ्यायची, 3 गुणिले 4, 3 गुणिले 4, परत 0 गुणिले 3, 0 गुणिले 3, दोघांमध्ये बेरीज. इथं पहिला रो संपला आणि पहिला कॉलम संपला म्हणून मध्ये गॅप ठेवून दिला आणि पुढे थोडंसं अंतरावर लिहिलं. परत 3 गुणिले 0, 3 गुणिले 0, 0 गुणिले 8, 0 गुणिले 8, दोघांमध्ये बेरीजेचं चिन्ह. त्यानंतर तिसरा रो घ्यायचा, 5 गुणिले 4, त्यानंतर 1 गुणिले 3, दोघांमध्ये बेरजेचं चिन्ह. त्यानंतर इथं पहिला तिसरा रो आणि पहिला कॉलम संपला म्हणून घ्या, परत पुढचा, परत तिसरा रो आणि याचा दुसरा कॉलम, 5 गुणिले 0, 5 गुणिले 0 अधिक 1 गुणिले 8, 1 गुणिले 8. रो संपला, पहिली संख्या रो मधली संपली की बेरीज चिन्ह दिलं आपण. हा, अशा प्रकारे हे गुणाकाराचं मांडणी करून घेतली. त्यानंतर काय करायचं, यांचा गुणाकार डायरेक्ट करून घ्यायचा. 2 गुणिले 4 8, अधिकला अधिक, 1 गुणिले 3 3, त्यानंतर गॅप आहे म्हणून गॅप ठेवला. परत 2 गुणिले 0 0, अधिकला अधिक, 1 गुणिले 8 8. त्यानंतर दुसरी ओळ 3 गुणिले 4 12, अधिकला अधिक, 0 गुणिले 3 0, परत गॅप आहे म्हणून गॅप. त्यानंतर 3 गुणिले 0 0, अधिकला अधिक, 0 गुणिले 8 0. त्यानंतर खालची तिसरी ओळ 5 गुणिले 4 20, अधिकला अधिक, 1 गुणिले 3 3, परत गॅप दिला कारण की पुढे काही चिन्ह नाहीये म्हणून अंतर ठेवला, परत अंतर ठेवून लिहिला 5 गुणिले 0 0, अधिकला अधिक, 1 गुणिले 8 8. आता यांची बेरीज करून घ्या, 8 आणि 3 11, 0 आणि 8 8, 12 आणि 0 12, 0 0 अधिक 0, 20 आणि 3 23, 0 अधिक 8 8. बघा बरं किती बाय किती आलं? 1 2 3, 3 ओळी आल्या, रो. कॉलम किती आले? 1 2, 2 आले. 3 बाय 2. आपण काय म्हणलो होतं गणित करायच्या पहिले? येणारं उत्तर आर इंटू सी म्हणजे 3 बाय 2 च येईल, आलं की नाही? अशा प्रकारे गुणाकारामध्ये आपल्याला करावं लागेल. ओके.